नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन अशीच माहितीशीर व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. तर शेतकरी बांधवांना, आपला हा व्हिडिओ असा होणार आहे की तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की पीक विम्याबद्दल संदर्भात पीक विम्याचं अपडेट आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण अपडेट आहे हे समजणार आणि तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघता आणि त्यानंतर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करता की हे, तर शक्यतो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर शासनाने शेतकऱ्यांना 25% अग्रमी पीक विमा हा वाटप सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दिवाळीपूर्वीच ह्या म्हणजे शासन निर्णय काढण्यात आलेला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवाळीपूर्वीच सगळ्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे, दिवाळी शेतकऱ्यांची आनंदाची जाणार आहे असं सरकार मान्य करत होतं. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा आपल्या एका याच्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सांगितलं होतं. त्याचबरोबर ते आपलं कोणत्या तरी कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना एवढा एवढा निधी हा मंजूर किंवा 25% 75% पीक विमा हा शेतकऱ्यांचा मंजूर करण्यात आलेला आहे आणि दिवाळी अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. तर अजूनपर्यंत अद्यापही हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्यात आलेला नाही आहे. सरकार असं मान्य करते की शेतकऱ्यांची जी रक्कम आहे पीक विम्याची ही शेतकऱ्यांची पीक विमा कंपन्यांना दिलेली आहे, परंतु शेतकऱ्यांना ही ट्रान्सफर करण्यात आलेली नाही आहे. ते नेमकं काम कुठं अडतंय आणि कुठे काय प्रॉब्लेम होतोय ते आज आपण ह्या संदर्भात डिस्कशन करून घेणार आहोत. तर हे अत्यंत खूप दुःखदायी गोष्ट आहे की शेतकऱ्यांना आपल्या आपल्या हक्काच्या पैशासाठी, आपल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना असं आंदोलन करण्याची वेळ आली आहे. कारण शेतकऱ्यांचं कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. सरकार फक्त पॉलिटिकल खेळत आहे, कारण कसं शेतकऱ्यांच्या मनाशी खेळत आहे. ती सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर 25% अग्रमी पीक विमा देण्याची घोषणाही केली होती. त्यानुसार शेतकऱ्यांना आता 4 दिवसातच पीक विमा मिळणार आहे ही अपडेट आपल्याला करण्यात आलेली आहे. तर ही योजनाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे असं निश्चित करण्यास सांगितलेलं आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत कोणत्याही परिस्थितीपूर्वी म्हणजे दिवाळीपूर्वीच ही रक्कम 25% अग्रमी पीक विमा हा जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता, परंतु अद्यापही ही रक्कम आहे ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली नाही आहे. त्यानुसार 6 जिल्ह्यांमधील सुमारे 13 लाख शेतकऱ्यांना 613 कोटी रुपयांची नुकसान भरपाई 4 दिवसात येणाऱ्या या 4 दिवसामध्ये खात्यात जमा करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि ते 6 जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा आज आपण बघून घेणार आहोत. तर अन्य जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई देण्याबाबतच्या हिताने 4 दिवसात अंतिम निर्णय घेण्यात येईल अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर पेरणी न झालेल्या सांगली व तर जालना, नागपूर, अमरावती तर अशा 6 जिल्ह्यांमध्ये 6 जिल्ह्यांमध्ये 613 कोटी 19 लाख इतकी रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्याचा निर्णय शासनाने म्हणजे सरकारने घेण्यात आलेला आहे. तर आपण आता पाहूया 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आहे ही जमा होते की नाही होत. जर याच्याबद्दल जर नवीन जर काही इन्फॉर्मेशन आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण नवीन अशा एक माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.